नमस्कार मंडळी, तुम्हालाही करायचेत का अशा पद्धतीचे बेसन लाडू जे दिसायला तर एकदम जबरदस्त दिसतातच पण करायलाही सोपे आहेत, अजिबात बिघडत नाहीत आणि चवीने म्हणाल तर पेढ्यापेक्षाही भारी लागतात. आणि एक सांगू का, ही कृती मी माझ्या आजीकडून शिकले बरं का. तर लगेचच कृतीकडे वळूया. तर इथे बघा, कढईमध्ये मी एक किलो इतकी हरभरा डाळ घेतली आहे आणि मंद ते मध्यम गॅसवरती साधारण दहा बारा मिनिटासाठी थोडासा रंग बदलेपर्यंत मी ही डाळ भाजून घेतली आणि हिला थंड करायला ठेवून दिलं. तर पूर्णपणे डाळ थंड झाल्यानंतर ही आपल्याला दळून आणायची आहे. अगदीच मैद्याप्रमाणे बारीक न करता ही थोडीशी रवाळ दळून आणायची. तर इकडे बघा, आपलं बेसन दळून तयार झालेलं आहे. इथे एक किलोच्या प्रमाणात एक किलो आणि वाटीने म्हणाल तर चार वाट्या इतकं बेसन आपण घेतलेलं आहे. आणि तूप म्हणाल तर मी सगळ्यात शेवटी तुम्हाला किती तूप लागलेलं आहे आपल्याला हे मी सांगेन, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे एका कढईमध्ये मी हे बेसन सुरुवातीला घालून घेतलं. तर लगेचच तूप घालायचं नाही आपल्याला, एक पाच सहा मिनिटांपर्यंत म मंद ते मध्यम गॅसवरती आपल्याला हे बेसन हलकं असं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे, लगेचच तूप घालायचं नाही. तर बघा, एक पाच सहा मिनिट बेसन भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये अशा प्रकारे तूप घालते आणि मग आपण याला परत भाजून घ्यायचं आहे. तर तूप एकदम घालायचं नाही, तूप थोडं थोडं करून घालायचे. तूप जर एकदम घातलं तर आपल्याला त्याचा अंदाज व्यवस्थित येत नाही, ते जास्तही होऊ शकतं आणि गुठळ्या पण जास्त होतात. तर इकडे बघा, अशा प्रकारचा झाऱ्या घेतला ना आपल्याला या गुठळ्या मोडायला पण सोप्या जातात आणि बेसन भाजायलाही खूप सोपं जातं. त्यामुळे सुरुवातीला तर अशा प्रकारचा झाऱ्या घ्यायचा. आणि इकडे बघा, मी थोडं थोडं तूप घालत घालत हे बेसन भाजून घेते आहे आणि अशा प्रकारे झाऱ्याने याच्या गुठळ्याही मोडत आहे. तर आपण डाळ भाजून बेसन केलं ना तर आपल्याला हे लाडूला बेसन भाजताना जास्त वेळ लागत नाही आणि जास्त हात दुखून येत नाही. थोड्या कमी वेळामध्ये आपलं बेसन छान भाजून होतं आणि लाडूही खूप चवीने चांगले लागतात जर डाळ आधी भाजून घेतली तर. तर इथे बघा, मी अशा प्रकारे बेसन भाजून घेतलेलं आहे. साधारण एक तास लागला मला अशा प्रकारचा रंग आणण्यासाठी. तर बेसन लाडूचं बेसन भाजताना खूप पेशन्स ठेवावे लागतात, घाई करून जमत नाही, मोठ्या गॅसवरती भाजून जमत नाही, ते मंद ते मध्यम गॅस करत करतच आपल्याला भाजून घ्यावं लागतं, तरच त्याचे लाडू परफेक्ट होतात. तर इथे एक सिक्रेट ट्रिक दाखवते मी तुम्हाला. आपलं बेसन संपूर्णपणे भाजून झाले, आता याच्यामध्ये एक अर्धा कप एवढं दूध घातलंय मी आणि याला मस्त मिक्स करून घेते. इथे बघा, याला कसं दाणेदार टेक्स्चर येतंय ते तुम्हाला इथं दिसतच असेल. असं दूध घातल्याने काय होतं ना की आपल्या बेसनला दाणेदार असं टेक्स्चर येतं आणि ते लाडू जे होतील ते आपल्या टाळ्याला चिटकत नाहीत, खायलाही खूप छान लागतात, त्याच्यामुळे थोडंसं दूध नक्की घाला. इकडे आपलं बेसन भाजून पूर्णपणे तयार झालेलं आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मला सव्वा तास लागला एक किलो बेसन भाजण्यासाठी. तर बघा आता अशा प्रकारच्या एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे बेसन काढून थंड करायला ठेवायचं आहे आपल्याला. पूर्ण थंड करायची गरज नाही, कोमट झालं का मग याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर मिसळायची आहे. मी अशा प्रकारे हे पसरून ठेवलं आणि थोडं कोमट होईपर्यंत हे असंच ठेवून दिलं. बेसन थोडं कोमट झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला ही पिठी साखर घालायची आहे. मी ही घरीच दळून घेतली आहे. तर पिठी साखर पूर्णपणे बारीक करायची नाही, थोडीशी रवाळ ठेवायची, अगदीच मोठी नाही ठेवायची, नाहीतर दाताखाली साखर कचकच लागते. तर रवाळ अशी पिठी साखर आता या बेसनमध्ये घातली आणि आपण हे सगळं मिक्स करूया. तर एक किलो बेसनासाठी आपल्याला साधारण आठशे ग्रॅम इतकी तर पिठी साखर लागेल. तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक केली तरी चालेल, कोणाला अगदीच गोड आवडतं, कोणाला थोडंसं कमी आवडतं, पण इथे मी साधारण आठशे ग्रॅमच्या आसपास घातली आहे. आणि आता हे मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. साखर आणि बेसन हे सगळं एकजीव झालं. आता आपण लगेचच लाडू करायला घेऊया. मी तुम्हाला इथे लाडू करून दाखवते. त्याच्यासाठी मी थोडेसे पिस्ते असे चिरून घेतलेले आहेत, जेणेकरून आपले लाडू दिसायला खूप सुंदर दिसतील. ते हिरवे हिरवे पिस्ते बेसन लाडूच्या वरती अगदी उठून दिसतात, त्याच्यामुळे तुम्ही काजू बदाम काही लावू शकता. तर बघा इथे गोल गरगरीत असा आपला बेसनचा लाडू तयार झाला. बघा किती सुंदर आणि सुबक दिसतोय आपला लाडू. तर बेसन लाडू करताना अवघड असं काहीच नाही बरं का, फक्त बेसन हे पेशन्स ठेवून वेळ देऊन भाजलं गेलं ना आपले लाडू खूप छान होतात. तर इकडे बघा आपले लाडू किती भारी दिसायला लागलेत. एक एक करून मी सगळे लाडू इथं करून घेते. तर एक किलो बेसनाचे लाडू करण्यासाठी मला इथं साधारण तीनशे ते चारशे ग्रॅम इतकं तूप लागलं आणि एवढ्या प्रमाणामध्ये पंचावन्न ते छप्पन्न इतके आपले बेसन लाडू तयार झाले. वजनाने म्हणाल तर हे दोन किलोपेक्षाही जास्तच भरतात. वजनी आणि वाटीचं दोन्ही प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.